दिल्ली सर्वोच्च न्यायालयाने पहिली ते आठवीपर्यंत अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक केली आहे. त्यामुळे या परीक्षेतून कार्यरत शिक्षकांना तात्काळ सूट देण्यात यावी, शिक्षणाचा अधिकार कायद्यात सुधारणा कराव्यात, तसेच शिक्षकांसाठी वेळोवेळी रिफ्रेशर कोर्स आयोजित करावेत. या प्रमुख मागण्यांसाठी आयफेटोच्या वतीने 14 नोव्हेंबर रोजी दिल्लीच्या जंतर-मंतर येथे धरणे आंदोलन केले. यामध्ये महाराष्ट्र राज्यासह देशभरातील शेकडो शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी शासनाविरोधात तीव्र नारेबाजी करण्यात आली. सर्व शिक्षकांसाठी जुनी निवृत्ती वेतन योजना पुन्हा सुरू करावी, आठवा केंद्रीय वेतन आयोग तातडीने गठीत करून 1 जानेवारी 2026 पासून लागू करावा, नवीन वेतन आयोग लागू होईपर्यंत 50% महागाई भत्ता मूलभूत वेतनात मर्ज करावा, यासारख्या विविध मागण्या मांडण्यात आल्या. आंदोलन आयफेटोचे राष्ट्रीय महासचिव सुधाकर सावंत, राष्ट्रीय सचिव व्ही अन्नामलाई, हरिमंदिर पांडे, कोषाध्यक्ष शालिकराम पटेल. या आंदोलनात तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, ओडिसा, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, राजस्थान आदी राज्यांमधून हजारो शिक्षक प्रतिनिधी सहभागी झाले होते.
And even if you have not done B.Ed, doesn't matter. If you have taught for 2 years or more, and majority of the teachers who are in service and who have not come through TET have served for many years.
आपने शिक्षा के महत्व के बारे में और हमारी मांगों के बारे में सवाल उठाए, धन्यवाद। आज हम भारत के कोने कोने से आए सभी साथियों ने इस धरने में हिस्सा लिया। मैं सभी का आभार, धन्यवाद व्यक्त करता हूं। हमारे तमिलनाडु, आंध्र प्रदेश, तेलंगाना, उड़ीसा, पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, राजस्थान, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, इस सभी राज्यों से जो हमारे साथी आए हैं, आप आए इसीलिए धरना प्रदर्शन हो गया। हम सभी का शुक्रगुजार हूँ, सभी को दिल से धन्यवाद देता हूँ। और परसों जो बॉम्ब स्फोट हुआ दिल्ली में, उसके कारण पिछले 2-3-4 दिनों की सभी जो धरना प्रदर्शन आंदोलन थे सभी स्थगित की गई थी। लेकिन हमारे दिल्ली के पुलिस डिपार्टमेंट ने हमको ये आज यहाँ आंदोलन करने के लिए इजाज़त दी। तो सभी पुलिस हमारे जो डिपार्टमेंट है, डिपार्टमेंट का हमारे इस IFETO की तरफ से धन्यवाद, शुक्रिया अदा करता हूँ, क्योंकि उनकी अनुमति से ही हमारा यह आंदोलन सफल हुआ। तो सभी हमारे जो हमारे पुलिस ऑफिसर है, सभी पुलिसकर्मी है, सभी पुलिस भाई बहन है, उनको हम धन्यवाद देते हैं, उनका शुक्रिया अदा करते हैं। और हमारे सभी लीडर इतने उम्र होते हुए भी हमारे अन्ना जी, अन्नामलाई जी इसके साथ वहाँ अपने बहुत से सारे साथियों ने।
आज अखिल भारतीय शिक्षक महासंघाच्या वतीनं धरणे आंदोलनाचं आयोजन जंतर-मंतर इथं करण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण भारतामधून लाखोच्या संख्येने या ठिकाणी शिक्षक कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि या धरणे आंदोलनामागचं महत्त्वाचं कारण हे आहे की ज्या पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं एक निर्णय दिला आणि सर्व शिक्षक बांधवांना टीईटी ही सक्तीची करण्यात आलेली आहे, तर कुठंतरी हा अन्यायकारक निर्णय आहे. आणि आम्ही केंद्र शासनाला या ठिकाणी विनंती करू इच्छितो की आपल्या RTE ॲक्टमध्ये त्यांनी संशोधन करून कुठंतरी टीईटीचा निर्णय मागे घ्यावा. आणि एवढंच नव्हे तर आजच्या धरणे आंदोलनामधील जे शिक्षक बांधव सहभागी होणार आहेत त्यांच्या भावना अतिशय उद्विग्न आहेत.
सर, आपण कोण्या जिल्ह्यातून आलेले आहे?
आणि
बोला.
आम्ही सर्व गोंदिया जिल्ह्यातील सर्व शिक्षक बांधव आहोत आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे सर्व आम्ही पदाधिकारी आहोत. आणि या ठिकाणी महाराष्ट्रामधून सुद्धा हजारोच्या संख्येने या ठिकाणी शिक्षक बांधव उपस्थित झालेले आहेत. आम्ही शासनाला परत नम्र विनंती करतो आहे की आपण हा जाचक निर्णय, आपण हा अन्यायकारक निर्णय मागे घ्यावा आणि शिक्षकांना या टीईटी पासून मुक्तता द्यावी.